शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गेल्या काही काळामध्ये आपल्या कपाशी पिकावर बोंडअळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून आला होता. आताच्या परिस्थितीत पीक जरी संपलं असलं तरी ते त्याचं फरदड निर्मूलन करणं हे अत्यंत गरजेचं ठरतं, कारण ती बाधा पुढच्या पिकांना होऊ नये. मग ती फरदड निर्मूलन नेमकं आपण कसं करावं या संदर्भातची सविस्तर माहिती आजच्या या वेबिनार मालिकेच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी लाभलेत सन्माननीय डॉक्टर बसवराजजी भेदे सर, जे सहाय्यक प्राध्यापक आहेत कापूस संशोधन केंद्र नांदेड, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्कार.
खूप खूप स्वागत सर आपल्या या वेबिनार मालिकेत.
धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास मी विनंती करते सन्माननीय भेदे सरांना, त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
सर्वांना नमस्कार. आजचा आपला जो विषय आहे कपाशीवरील बोंडअळ्याचं व्यवस्थापन, यासाठी फरदड निर्मूलन काय करणं कशाच्यासाठी गरजेचं आहे, म्हणजे फरदड निर्मूलन करून आपले कपाशीवरील जे बोंडअळी आहे, विशेष करून गुलाबी बोंडअळी, या गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन आपल्याला करणं गरजेचं आहे आणि यासाठी आपल्याला फरदड काढून त्याची विल्हेवाट लावणं गरजेचं आहे. तर यासाठी आपल्याला काय काय करायला पाहिजे त्याबद्दल आजच्या या मालिकेमध्ये आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम फरदड म्हणजे काय, तर सिंचनाची उपलब्धता असलेल्या जमिनीमध्ये कापसाच्या वेचण्या झाल्यानंतर म्हणजे कापूस काढल्यानंतर देखील पाणी देऊन पुनश्च कापूस पीक घेतले जाते, याला आपण फरदड म्हणतो. आता अशा फरदड घेतलेल्या पिकामध्ये खते, सिंचन आणि कीटकनाशकाचा वापर करून हे पीक जे आहे ते मार्च एप्रिल पर्यंत ठेवले जाते. आता हे फरदड घेतल्यामुळं म्हणजे काही शेतकरी म्हणतात काही ना काही कापूस भेटेल आपल्याला, या अपेक्षेने शेतकरी फरदड घेतात किंवा हंगाम संपल्यानंतर देखील पीक घेतात. परंतु यामध्ये सद्य परिस्थितीचा जर विचार केला तर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्या कापसावर होत असल्यामुळे सध्याच्या परिस्थितीमध्ये हंगामाबाहेर पीक घेणं किंवा हे फरदड घेणं अतिशय धोक्याचं आहे. कारण की या वर्षीचा जो प्रादुर्भाव आहे, या वर्षीच्या ज्या गुलाबी बोंडअळी किंवा इतर किडीच्या ज्या पिढ्या आहेत ह्या जास्त प्रमाणात वाढून पुढच्या वर्षी देखील आपल्या कपाशीला धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून आताच आपल्याला हे फरदड निर्मूलन करणं गरजेचं आहे. आणि फरदड घेतल्यामुळे काय काय दुष्परिणाम होतात, म्हणजे कीड रोगच नाही तर इतर काही गोष्टीवर देखील त्याचा परिणाम होतो. विशेष करून आता फरदड घेतलेल्या कपाशीमध्ये काय होतं, जे बोंड लागतात ते शेंड्याकडेच लागतात ते आणि आकाराने लहान असतात आणि त्यांचे पोषण योग्य होत नाहीत, म्हणजे त्यांचा आकार योग्य प्रकारे होत नाही, ते बोंड पूर्णपणे भरत नाहीत, त्यामुळे त्यांचे धाग्याची लांबी कमी होते, धाग्याची मजबूती आहे, रुईचा उतारा हा घटतो, त्यामुळे कापसाची प्रत कमी होते आणि अशा कापसाला बाजारामध्ये कमी भाव भेटतो. आणि म्हणजे आपण जे काही हंगामाबाहेर अपेक्षेनं जे पीक घेतो आणि त्यामुळे आपल्याला त्याचा भाव देखील कमी भेटतो. त्यानंतर जे महत्वाचं जे आहे ते सद्य परिस्थितीचा जर विचार केला तर फरदड घेतल्यामुळे कीड व रोगाचा प्रादुर्भाव वाढतो आणि विशेष करून सध्याच्या परिस्थितीमध्ये गुलाबी बोंडअळीच्या दृष्टीने फरदड घेणं अतिशय धोक्याचं आहे. यामध्ये बोंडअळ्याचा जर विचार केला तर गुलाबी बोंडअळी व हिरवी बोंडअळी यांना हंगाम संपल्यानंतर खाद्य उपलब्ध होते, त्यामुळे त्यांच्या नवीन पिढ्या तयार होतात आणि यांची संख्या वाढल्यामुळे पुढच्या हंगामामध्ये देखील या बोंडअळीचा प्रादुर्भाव होण्यास हे कारणीभूत ठरते. आता विशेष करून गुलाबी बोंडअळीचा प्रसार ह्या हंगामामधून पुढच्या हंगामामध्ये कसा होतो पहा. आता जे आहे नोव्हेंबर आणि डिसेंबर पासून या गुलाबी बोंडअळीच्या जे आळ्या आहेत त्यांना खाद्य उपलब्ध नसलं तर ह्या सुप्तावस्थेत जातात आणि ह्या पुढच्या हंगामापर्यंत सुप्तावस्थेत राहतात आणि पुढच्या हंगामामध्ये जे कपाशीचं पीक आहे त्यावेळेस मग त्या सुप्तावस्थेतील आळ्याचं कोशात रूपांतर होतं, कोशातून पतंग बाहेर निघतात आणि त्यावेळेस पुढच्या हंगामामध्ये जर फुलोऱ्याच्या अवस्थेत जर पीक उपलब्ध असेल तर तिथं अंडी देतात आणि अंड्यातून आळी निघून ते मग आपल्या पिकावर प्रादुर्भाव करते. परंतु आपण जर फक्त नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत जर पीक घेतलं तर ह्या सुप्तावस्थेतील ज्या आळ्या आहेत त्या आळ्या नैसर्गिकरित्या मरतात किंवा नैसर्गिक त्यांचं नियंत्रण होतं आणि त्याचबरोबर म्हणजे ह्या आळ्यामधून जे कोशात जाणं आणि पतंग बाहेर निघणं हे प्रमाण कमी होतं जर आपण डिसेंबर पर्यंत जर आपलं पीक संपवलं तर. परंतु जसजसं आपण हे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल जसजसं आपलं कपाशीचं पीक लांबू ह्या सुप्तावस्थेतील आळ्याचं प्रमाण जे आहे ते वाढत जातं आणि यामध्ये कोशाचं रूपांतर आणि त्याचं कोशातून पतंग निघण्याचं प्रमाण पुढच्या वर्षी जास्त, म्हणजे आपण जसजसं पीक लांबू तसतसं हे प्रमाण वाढत जाईल. म्हणजे आपण जर फरदड जेवढं लांबू तेवढं पुढच्या वर्षी या गुलाबी बोंड आपल्याला जास्त प्रमाणात राहील. त्यामुळे म्हणजे आपल्या शेतातील पीक जे आहे ते लवकरात लवकर काढण्याच्या दृष्टिकोनातून हे आपल्याला हे फरदड निर्मूलन मोहीम स्वरूपात राबवलं तरी खूप चांगलं आहे. कारण की ह्या गुलाबी बोंडअळीचं विशेष करून गुलाबी बोंडअळी आपल्याला इथून पुढे त्रासदायक ठरणारच आहे. त्यामुळे आपल्याला हे सतत हे करणं गरजेचं आहे. आपण मागच्या 2017-18 मध्ये मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला होता, परंतु सगळ्यांनी म्हणजे कृषी विभाग, कृषी विद्यापीठ यांनी जनजागृती केल्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात म्हणजे फरदड निर्मूलन केले आणि ह्या गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे केले. त्यामुळे मागच्या 5 वर्षामध्ये आपल्याला पहिल्या 2 ते 3 वेचण्या चांगल्या प्रकारच्या आल्या होत्या. परंतु ह्या वर्षीच म्हणजे मागच्या 5 वर्षाचा विचार केला तर ह्या वर्षी गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे. सध्या जर पाहिलं तर कुठलेही बोंड फोडून पाहिलं तर 50-60% वर प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्यामुळे इथून जे आहे ते या गुलाबी बोंडअळीच्या दृष्टिकोनातून फरदड घेणं अतिशय धोक्याचं आहे. आणि त्याचबरोबर आता हे बोंडाळ्या झाल्या, तसंच रस शोषण करणाऱ्या किडीमध्ये मावा आहे, पिठ्या ढेकून आहे, पांढरी माशी या देखील फरदडी घेतलेल्या कपाशीवरील वाढतात आणि पुढच्या वर्षीच्या हंगामामध्ये लवकर येण्याची शक्यता असते. त्याचबरोबर फरदड घेतलेल्या कपाशीमध्ये जे बुरशीजन्य रोग आहेत त्यांचा देखील प्रसार पुढच्या वर्षी होण्याची जास्त शक्यता असते. त्याचबरोबर आता ह्या फरदड घेतलेल्या कपाशीवरती काही रासायनिक कीटकनाशकाचा वापर करतो. या रासायनिक कीटकनाशकाच्या अवाजवी वापरामुळे किडीमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण होते, म्हणजे ते रासायनिक कीटकनाशक पचवायला ते शकतात, म्हणजे पचवू शकतात. त्यामुळे आपण रासायनिक कीटकनाशकाची फवारणी केल्यानंतर देखील काही काही वेळेस म्हणजे काही शेतकऱ्यांना ते म्हणजे अपेक्षित त्या किडीचं नियंत्रण भेटत नाही. त्याला एक कारणीभूत आहे म्हणजे रासायनिक कीटकनाशकाप्रती प्रतिकारशक्ती निर्माण झालेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जे आहे ते आता हे पहा, फरदड कपाशीमध्ये जे बीटी प्रथिनाचं प्रकटीकरण आहे ते योग्य प्रमाणात नसतं. म्हणजे काय आहे, आपलं जे सध्याचं कापूस आहे ते बीटी कापूस आहे. आता बीटी कापसामध्ये जे आहे 110 दिवसानंतर त्याचं जे प्रकटीकरण आहे म्हणजे बीटीचा विषारीपणा जे म्हणतो आपण ते 110 दिवसानंतर कमी कमी होत जातो. आणि त्याचबरोबर दुसरं जे आहे ते आपलं आता दुसरं आपण आपलं कपाशीचं पीक जे आहे ते हायब्रिड वाण आहे. हायब्रिड वाण म्हणजे आता जे आपल्या शेतामध्ये जे पीक आहे ते F1 generation आहे. मग ह्याच्यामुळे काय होतंय इथं जे आपल्या बीटी कपाशीमध्ये 2 जनुक आहेत, Cry1AC आणि Cry2AP. ह्याचं जनुकाचं जे प्रमाण आहे ते वेगवेगळं होतं. एक सर्वसाधारणपणे जर त्या बिया विचार केला कपाशीतील त्या बोंडातील बिया, तर 56% बियाण्यामध्ये दोन्ही जनुक असतात, Cry1AC आणि Cry2AB. आणि 19% फक्त Cry1AC असतं, दुसऱ्या 19% फक्त Cry2AB असतं आणि 6% हे बिगर बीटी असतं. म्हणजे अशा प्रकारे हे F1 generation मध्ये हे बीटी जनुकाचं वेगवेगळ्या प्रमाणात प्रकटीकरण होतं. त्यामुळे अशा प्रकारचे जर कापूस उपलब्ध असेल तर किडीमध्ये प्रतिकार शक्ती लवकर निर्माण होण्याची शक्यता असते. म्हणजे अशा प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे ते लवकर पचवू शकतात त्या किडी, त्यामुळे बीटी प्रथिनाविरुद्ध किडीमध्ये प्रतिकार शक्ती निर्माण होते. आणि सध्याचा जर विचार केला तर गुलाबी बोंडअळीमध्ये या प्रथिनाविरुद्ध प्रतिकार शक्ती निर्माण झालेली आहे. तसेच अन्य किडीमध्ये देखील प्रतिकार शक्ती निर्माण होऊ शकते. त्यामुळे हे फरदडीचे म्हणजे दुष्परिणाम आपल्याला हे जाणून घेणं गरजेचं आहे. विशेष करून हिरवी बोंडाळी जे म्हणतो आपण अमेरिकन बोंडाळी, ती आपल्याला ह्या बीटीमुळे सध्या नियंत्रणात आहे. परंतु आपण असा हंगामाबाहेर जर आणखीन पीक घेतलं तर त्यामध्ये देखील प्रतिकार शक्ती निर्माण होऊ शकते. मग त्या किडीमध्ये आल्यानंतर देखील मग आपण म्हणजे दुसऱ्या संकटाला आपण सामोरे जावं लागेल. त्यासाठी संकट निर्माण करण्यापेक्षा आताच आपण वेळेवर उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यानंतर काय होतं, फरदड घेतलेल्या कपाशीमध्ये सिंचन दिल्यामुळे तण उगवतं. आता या तण देखील जे आहे त्या किडींना पर्यायी खाद्य म्हणून उपलब्ध होतं आणि त्याच्यावर देखील या किडीचा जीवनक्रम चालू राहतो आणि पुढचे म्हणजे म्हणजे अनेक पिढ्या तयार होतात आणि पुढच्या हंगामामध्ये देखील आपल्याला प्रादुर्भाव होऊ शकतो. आता हे फरदडीचे आपण एवढे दुष्परिणाम पाहिलं, त्यासाठी मग आपल्याला सद्य परिस्थितीत काय काय उपाययोजना करायला पाहिजे ते आपण जाणून घेऊ. आणि याच्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे हंगाम वेळेवर संपवा. म्हणजे कपाशीचे म्हणजे फरदड घेऊ नये. कापूस पिकाचा हंगाम डिसेंबर जानेवारी महिन्याच्या आतच संपवावा. फक्त यावर्षी म्हणजे हंगाम म्हणजे पाऊस थोडा लांबल्यामुळे आणि जास्त प्रमाणात झाल्यामुळे शेतकऱ्याचा कल जो आहे थोडा आणखीन कापूस ठेवण्याच्या कडे कल आहे. त्यामुळे जेवढं लवकरात लवकर कापूस काढता येईल तेवढं शेतकऱ्यांनी कापूस काढून टाकावा. हंगाम संपल्यानंतर शेतामध्ये जनावरे किंवा शेळ्या मेंढ्या चरण्यासाठी सोडावं. यामुळे काय होतं, हे शेळ्या मेंढ्या जे आहेत ते प्रादुर्भावग्रस्त बोंड देखील ते जे काही हिरवे बोंड आहेत ते खाऊन टाकतात आणि त्यामध्ये जे काही अळीचं जे प्रमाण आहे ते आपण कमी करू शकतो. त्यानंतर स्वच्छता मोहीम, यामध्ये आपल्याला एकतर जे आहे ते शिल्लक राहिलेल्या शेतामध्ये पराठ्या किंवा शेताचे अवशेष जे आहे ते वेचून ते नष्ट करावे. त्यामुळे आपण त्या किडीची संख्या कमी करू शकतो. त्यामुळे त्यांचं प्रजनन कमी प्रमाणात होतं आणि सुप्तावस्थेतील जे अळ्या आहेत त्यांचा प्रमाण आपण करू शकतो. आणि दुसरं जे आहे ते पराठ्या बांधावर रचून ठेवू नये, त्याची जेवढं लवकरात लवकर विल्हेवाट लावता येईल तेवढं लावून टाकावे किंवा घरगुती वापरासाठी त्याचा वापर करावा. पराठ्याचा सेंद्रिय खत म्हणून देखील आपण त्याचं करू शकतो किंवा श्रेडरच्या साहाय्याने किंवा रोटावरच्या साहाय्याने ते जमिनीत मिसळण्यासाठी किंवा औद्योगिक उपयोगासाठी आपण या पराठ्याचा उपयोग करावा.
आणि जे काही आता सध्याला शेतामध्ये ज्या शेतकऱ्याच्या शेतात थोडं हिरवे बोंड आहेत किंवा थोडं बोंडाचं प्रमाण जास्त आहे त्यांनी कामगंध सापळे आणि प्रकाश सापळे लावणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हेक्टरी 20 कामगंध सापळे म्हणजे जास्त प्रमाणात पतंग हे करण्यासाठी आपण वापरावे आणि प्रकाश सापळा एक प्रकाश सापळा प्रति हेक्टरी वापरावा. आणि हे प्रकाश सापळे आणि कामगंध सापळे जे आहेत शेतकरी आणि जिनिंग मिल यांनी करायला पाहिजे. दोघांनी म्हणजे शेतामध्ये देखील आणि जिथं कापूस साठवलेला आहे तिथं देखील याचा वापर करावा. आणि सगळ्यात शेवटचा उपाय म्हणून रासायनिक, जे शेतकरी म्हणजे आता रासायनिक कीटकनाशकाचा देखील अवाजवी वापर करू नये. जे काही थोडंफार उत्पन्नाचा अपेक्षा आहे तिथं फक्त आपण काही म्हणजे पूर्णपणे या बोंडाळीचं सध्या परिस्थितीमध्ये नियोजन करणार नाही. जे किडलेले बोंड आहेत ते किडलेले राहणारच आहेत, फक्त पुढच्या बोंडामध्ये कमी प्रमाणात प्रादुर्भाव व्हावा म्हणून केवळ एकाच रासायनिक कीटकनाशकाची इथं नमूद केलेल्या तेवढे फवारणी घ्यावी. अवाजवी कीटकनाशकाचा किंवा मिश्रणे करून कीटकनाशक वापरू नये, आपला उत्पादन खर्च वाढू नये. हे जे कीटकनाशक आहेत एक फेनप्रोफ्रॅथिन आहे 10%, 300 ते 400 मिली प्रति एकरी वापरावे. फेनप्रोफ्रॅथिन 30% जे आहे ते 100 ते 136 मिली वापरावे किंवा बायफेन्थ्रिन 10% आहे ते 320 मिली प्रति एकरी वापरावे किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन 5% आहे 120 ते 200 मिली या प्रमाणात वापरावे किंवा सायपरमेथ्रिन 25% 64 ते 112 मिली प्रति एकरी या प्रमाणात वापरावे. आणि परत एकदा सांगतो, कीटकनाशकाचा अवाजवी वापर करू नये, कीटकनाशकाचे मिश्रण करू नये. यापैकी दिलेल्या कुठल्याही एका कीटकनाशकाची, एकाच कीटकनाशकाची एका वेळा फवारणी करावी. अशा प्रकारे जर आपण फरदड लवकरात लवकर निर्मूलन केलं तर पुढच्या वर्षी जे गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आहे आपण निश्चितच कमी प्रमाणात करू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनाबद्दल. शेतकरी बंधूंनो, हे होतं फरदड निर्मूलन आपल्या शेतामध्ये आपण कसं करावं या संदर्भातची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि इतर शेतकरी बांधवांसोबत देखील हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. मॉर्निंग हॉर्टिकल्चर अकाउंटवरनं प्रतिक्रिया येते की महत्त्वपूर्ण माहिती सर, धन्यवाद. खरंच मनापासून धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झालेली ही माहिती अत्यंत सोप्या भाषेत आपण शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवली. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची, तर पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद.